मिरज शहर पोलिसांची कारवाई, मोटरसायकल चोरट्याला केले गजाआड, मोटरसायकल केली जप्त. मिरज शहरात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी कारवाई करत चोरट्याला अटक केली आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला होता. चार फेब्रुवारी रोजी मोटरसायकल चोरीची घटना घडली होती. तपासादरम्यान घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासून तीन संशयित इसम आढळले. संशयित आरोपींचे फोटो डेव्हलप करून पोलिसांनी शोधमोहीम राबवली. गुप्त माहितीच्या आधारे कुणाल दिनकरवाली, वयवर्ष तेवीस, राहणार मालगाव रोड, मिरज, हा चोरीची मोटरसायकल घेऊन फिरत असताना हिरा हॉटेल चौक येथे सापळा लावून त्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून चोरीची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गाडेकर आणि पोलीस पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. मिरज शहर पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.